बाजार समितीमधून अशी माहिती मिळत आहे की सोलापूर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे सत्तेचाळीस हजार सहाशे सव्वीस क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळाला आहे शंभर रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळाला आहे दोन हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, येवला या बाजार समितीमधून अशी माहिती मिळत आहे की येवला या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे वीस हजार क्विंटलची, तर कांद्याची जात आहे लाल कांदा. या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे दोनशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळाला आहे बाराशे शहात्तर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, येवला अंदरसूल या बाजार समितीमधून अशी माहिती मिळत आहे की या बाजार समितीमध्ये लाल कांद्याची आवक झालेली आहे पंधरा हजार क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळाला आहे दोनशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळाला आहे बाराशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, अमरावती या बाजार समितीमधून अशी माहिती मिळत आहे की या बाजार समितीमध्ये लाल कांद्याची आवक झाली आहे सहाशे एक्क्याण्णव क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळाला आहे आठशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे चौदाशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी बंधूंनो, लासलगाव या बाजार समितीमधून अशी माहिती मिळत आहे की या बाजार समितीमध्ये लाल कांद्याची आवक झालेली आहे एकोणतीस हजार चारशे क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळाला आहे चारशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळाला आहे पंधराशे नव्वद रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे बाराशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, लासलगाव निफाड या बाजार समितीमध्ये लाल कांद्याची आवक झाली आहे सहा हजार चारशे वीस क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळाला आहे सहाशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळाला आहे तेराशे एक रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार एकशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, लासलगाव विंचूर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे वीस हजार साठ क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळालेला आहे पाचशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळाला आहे तेराशे बारा रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, जळगाव या बाजार समितीमध्ये लाल कांद्याची आवक झाली आहे दोन हजार दोनशे पंचावन्न क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळाला आहे चारशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळाला आहे तेराशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे आठशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, धाराशिव या बाजार समितीमधून अशी माहिती मिळत आहे की या बाजार समितीमध्ये लाल कांद्याची आवक झालेली आहे पस्तीस क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळाला आहे सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळाला आहे पंधराशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार एकशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल.
त्यानंतर शेतकरी बंधूंनो, मालेगाव मुंगसे या बाजार समितीमधून अशी माहिती मिळत आहे की लाल कांद्याची आवक झालेली आहे चोवीस हजार क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळाला आहे चारशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळाला आहे बाराशे अडुसष्ट रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार तीस रुपये प्रति क्विंटल. तर पुढील बाजार समिती आहे शेतकरी बंधूंनो सिन्नर या बाजार समितीमध्ये लाल कांद्याची आवक झाली आहे चार हजार नव्वद क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळाला आहे पाचशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळाला आहे बाराशे एक्केचाळीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, कळवण या बाजार समितीमधून अशी माहिती मिळत आहे की कळवण या बाजार समितीमध्ये लाल कांद्याची आवक झालेली आहे चार हजार पन्नास क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळाला आहे चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळाला आहे चौदाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला प्रति क्विंटल. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, चांदवड या बाजार समितीमध्ये लाल कांद्याची आवक झालेली आहे चोवीस हजार पंच्याहत्तर क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळाला आहे दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळाला आहे तेराशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे नऊशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, मनमाड या बाजार समितीमधून अशी माहिती मिळत आहे की लाल कांद्याची आवक झालेली आहे सात हजार क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळाला आहे तीनशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळाला आहे कांद्याला बाराशे वीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, सटाणा या बाजार समितीमधून अशी माहिती मिळत आहे की लाल कांद्याची आवक झालेली आहे सात हजार पाचशे नव्वद क्विंटलची, तर कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे दोनशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळाला आहे बाराशे तीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार साठ रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, कोपरगाव या बाजार समितीमधून अशी माहिती मिळत आहे की या बाजार समितीमध्ये लाल कांद्याची आवक झाली आहे सहा हजार ऐंशी क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळाला आहे चारशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळाला आहे बाराशे साठ रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर कोपरगाव या बाजार समितीमध्येच त्यानंतर शेतकरी बंधूंनो, पारनेर या बाजार समितीमध्ये लाल कांद्याची आवक झालेली आहे एकोणीस हजार आठशे सत्याहत्तर क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळाला आहे दोनशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळाला आहे सतराशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे बाराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, भुसावळ या बाजार समितीमध्ये लाल कांद्याची आवक झालेली आहे अकरा क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळालेला आहे एक हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे पंधराशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे बाराशे रुपये प्रति क्विंटल.
त्यानंतर शेतकरी बंधूंनो, दिंडोरी या बाजार समितीमध्ये लाल कांद्याची आवक झालेली आहे सात हजार एकशे शहाऐंशी क्विंटलची, तर लाल कांद्याला कमीत कमी दर मिळालेला आहे आठशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सतराशे एक्क्याण्णव रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे तेराशे एक रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, देवळा या बाजार समितीमध्ये लाल कांद्याची आवक झालेली आहे सहा हजार आठशे साठ क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळालेला आहे दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे लाल कांद्याला बाराशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे एक हजार ऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, सांगली या बाजार समितीमधून अशी माहिती मिळत आहे की लोकल कांद्याची आवक झालेली आहे तीन हजार नऊशे पाच क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळालेला आहे पाचशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सोळाशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे एक हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, पुणे या बाजार समितीमधून अशी माहिती मिळत आहे की या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याची आवक झालेली आहे एकवीस हजार नऊशे सत्तेचाळीस क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळालेला आहे पाचशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे पंधराशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे एक हजार रुपये प्रति क्विंटल.